तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण Coller कट करून घेऊ शकतो. 7 इंचाची रुंदी असलेली ही Coller असणार आहे, म्हणजे पूर्ण रुंदी ही 14 इंच असणार आहे Collar ची. तर डबल फोल्ड करायचे आणि 7 इंचांवर मार्किंग करायची. त्यानंतर ओपन असलेल्या भागाकडे 1.5 इंचांनी वरच्या दिशेने मार्क करायचे. त्यानंतर अशा पद्धतीने टेप ठेवून सरळ लाईन ड्रॉ करायची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, म्हणजे बंद बाजूला अशा पद्धतीने लाईन येणार आहे. त्यानंतर 1.75 इंचांनी मार्क करत यायचे, म्हणजे Collar ची हाईट ही असणार आहे. अशा पद्धतीने 1.75 इंचांवर मार्क करत यायचे. तर ती देखील लाईन आपल्याला सरळ मार्क करून घ्यायची, म्हणजेच मार्किंग केलेला भाग पूर्ण सरळ मार्क करायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने Collar ला आकार द्यायचा आहे, गोलाकार ओपन असलेल्या भागाकडे. त्यानंतर Coller कट करून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने ही Coller cutting होते आणि Blouse ला देखील खूप छान अशी बसत असते. त्यानंतर Collar साठी जो काट काढलेला आहे त्या काटावर Collar चा जो चमकणारा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि प्रेसने चिपकवून घ्यायचा आहे, इस्त्री करून घ्यायची आणि अस्तर देखील खालच्या दिशेने ठेवायचा आहे त्या मापाचा. प्रेस करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जिथून Coller जॉईन करायचंय त्या ठिकाणी मार्किंग करायची, दोघही साईडला, पुढच्या दिशेला देखील दोघही साईडला मार्किंग करून घ्यायची आणि टेपने अशा पद्धतीने माप काढून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता 14 इंचांवर आपले परफेक्ट माप आलेली आणि Coller देखील आपली परफेक्ट अशी काढून झालेली. तर असा पुढचा आणि मागचा पार्ट आपला जॉईन करून झाला आहे. त्यानंतर Coller घ्यायची आहे, एक्स्ट्रा असलेला भाग वरच्या दिशेचा कट करून घ्यायचा आहे Collar चा आणि अस्तरवर ठेवून घ्यायची. त्यानंतर कॅनव्हासच्या दिशेने शिलाई टाकत यायची. अस्तर आणि फॅब्रिक आपले हे जॉईंट होणार आहे. एक्स्ट्रा असलेला भाग काढून घ्यायचा आहे आणि हाफ हाफ इंचांनी जागा राहील अशा पद्धतीने Collar चा भाग राहू द्यायचा आहे. त्यानंतर कॅनव्हास आणि फॅब्रिक आधी टिच करून घ्यायची. अस्तरवर ठेवून घ्यायचं आहे. वरच्या दिशेने आधी शिलाई टाकायची, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक हे वरच्या दिशेने पॅक होते.
एक्स्ट्रा असलेला भाग कट करायचा आहे, कट्स देऊन घ्यायचे जे उलटवताना प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर तिला अस्तरच्या दिशेने शिलाई टाकायची Coller ला. Coller ब्लाऊजचे भरपूर व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकाराने Coller blouse Stitching केलेले दाखवलेले. त्यानंतर वरच्या दिशेने देखील शिलाई टाकायची, परत कॉर्नरला देखील पॅक करून घ्यायची. फक्त Coller जॉईंट करायचा भागच आपला ओपन राहील अशा पद्धतीने Coller पॅक करून घ्यायची. Coller चे दोघंही कोने गोलाकार भाग पॅक करून घ्यायचे आणि उलटवून घ्यायची Coller. त्यानंतर Coller चे सेंटर काढायचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि कट्स देऊन घ्यायचं आहे Coller च्या सेंटरला. ब्लाऊजचा देखील सेंटर काढायचा आहे मागच्या पार्टचा आणि Coller आणि मागच्या पार्टचा सेंटर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि सेंटर पासून आपल्याला Coller एका साईडने लावत यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. कधीही Coller ही सेंटर पासूनच जॉईन करत यायची. तर अशा पद्धतीने एक साईड आपली ही जॉईन करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडला देखील सेंटर पासून Coller लावत लावत यायची. अगदी परफेक्ट अशी ही Coller लावून होते सेंटर पासून Coller जॉईन केली तर. अशा पद्धतीने आपली Coller ही फॅब्रिकला जॉईन करून झालेली आहे. अस्तर आपले जॉईन करायचे राहिलेले. अशा पद्धतीने शोल्डरच्या ठिकाणी कट्स द्यायचे दोघंही साईडला. एक्स्ट्रा असलेला भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर अस्तरला देखील अशा पद्धतीने आतमध्ये थोडे अस्तर फोल्ड करायचे एक्स्ट्रा असलेले आणि शिलाई टाकत यायची, म्हणजे Coller आपली ही जॉईन होणार आहे.
अगदी Coller ची फिनिशिंग खूप छान अशी दिसते अशा पद्धतीने Coller जॉईन केली तर. परफेक्ट मेजरमेंटसह हा व्हिडिओ आहे आणि कस्टमरच्याच ब्लाऊजवर मी डायरेक्टली blouse cutting and stitching दाखवत असते. तर तुम्ही अशा पद्धतीने Blouse cutting Stitching केला तर अगदी परफेक्ट असा हा Blouse तुमचा येणार आहे. तर अशी ही आपली Coller पॅक करून झालेली.